सेहेचाळीस सुटला या मैदानातला आणि सेहेचाळीस मध्ये सात गाड्या पळतात आणि सात गाड्यांचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतोय गट क्रमांक सेहेचाळीस मधला गट विजेता? वाटचाल सीमीकडं. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात, परंतु कोण बाजी मारणार? लढत चालू आहे दोघांच्या मध्ये, परंतु शेवटच्या क्षणाला गाजी बाजी मारली. घ्या माग सत्तेचाळीस लावून घ्यायचं आहे.
घ्या निकाल द्या पंच. गट क्रमांक सेहेचाळीस निकाल द्या. गट क्रमांक सत्तेचाळीस लावून घ्या. सत्तेचाळीस लावून घ्या. एकला सिद्धेश्वर प्रसन्न गोरख जाधव, विजय जाधव, शेतफळ अतुल नाना सुर्वे यांचा रॉकी. दोनला योगेश कराडे, साहिल ड्रायव्हर यांचा भैजा. तीनला नितीन पडळकर. चारला ब्रह्मचैतन्य प्रसन्न सूर्य.